नाशिक पोलीस आयुक्तालयाच्या वतीने दर सोमवारी नो हॉर्न डे साजरा केला जात असून त्यात नागरिक स्वयंस्फूर्तीने सहभागी होत आहे. पंधरा मे सोमवारी त्र्यंबक रोड पपाया नर्सरीजवळ नाशिक पोलीस, विविध राजकीय पक्षांचे नेते, सामाजिक संस्थांच्या वतीने नो हॉर्न डे साजरा झाला. वाहतुकीचे नियम पाळणाऱ्या वाहन चालकांचा पोलीस अधिकारी आणि नेत्यांच्या हस्ते गुलाबपुष्प देऊन गौरव करण्यात आला. तसेच वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या, हेल्मेट न घालणाऱ्या वाहन चालकांना हेल्मेट वापरा असे आवाहन करण्यात आले. पोलीस उपायुक्त कोकाटे यांनी या उपक्रमाची माहिती दिली.
जनतेचं मानसिक आरोग्य चांगलं राहावं यासाठी नो हॉर्न डे ही मोहीम सुरू केलेली आहे. ही एक प्रातिनिधिक मोहीम आहे, ज्यामध्ये ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी आपण उपाययोजना केल्या पाहिजे असं त्याच्यात ध्वनांकित केलेलं आहे. तर ही मोहीम आता जनतेने स्वतः पुढे घ्यावी. जनतेने स्वतः आपल्या आप्तेष्टांना, आपल्या जवळच्यांना आणि जास्तीत जास्त लोकांना ध्वनी प्रदूषण, हॉर्न वाजवण्यापासून प्रवृत्त करणे यासारख्या गोष्टी आत्मसात करायला शिकवणे हे महत्त्वाचं आहे.
तसेच नगरसेवक, नगरसेविका, कार्यकर्त्यांनी उपक्रमाचे स्वागत केले.
त्याचबरोबर रस्त्याने जाणारे व्हेकल, वाहनं, हे ज्या वेळेला रस्त्याने जाणारे व्हेकल, त्यामध्ये बऱ्याच वेळेला ॲम्ब्युलन्स जात असतात, लहान मुलंही त्याबरोबर असतात आणि हा जो आवाज आहे हॉर्नचा, हा जवळपास शंभर डेसिबलच्या वरती आहे आणि नॉर्मल माणसाला हा पासष्ट ते सत्तर हा आवाज कॉमन ऐकायला मिळायला हवा. हे चांगला उपक्रम नाशिककरांसाठी ते करतायत, त्याबद्दल त्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नागरिकांनी हेल्मेट घालावं आणि विनाकारण हॉर्न वाजवू नये अशा प्रकारच्या नागरिकांना आज सूचना केलेल्या आहेत. नागरिकांनी त्या सूचना अंमलात आणाव्या.
हा हॉर्न न वाजवण्याचा दिवस ठेवलेला आहे. तर मी सातपूरकरांना एकच सांगते की इथे जे आम्ही जो संकल्प सगळ्यांना सांगितलेला आहे, हे हेल्मेट वापरणं गरजेचं आहे, कारण आपल्याच आरोग्य आपण धोक्यात नाही टाकलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे हॉर्न न वाजवणे. तर सोमवारी तरी सर्वांनी ही गोष्ट पाळावी अशी मी सगळ्यांना विनंती करते.
तर असंच लोकांनी हेल्मेट वापरलं पाहिजे. सोमवारी वाजवायचं नाही असं पाळलं जाते, तर सगळ्यांनी काळजी घ्यायची आहे. त्याने सगळ्यांचं आरोग्य सांभाळलं जाणार आहे.
नागरिकांनी आणि हेल्मेट घातली पाहिजे, स्वतःचा जीव सुरक्षित केला पाहिजे. अशा हिशोबाने आजचा जो कार्यक्रम सातपूरला घेतला तो खरोखर स्तुत्य कार्यक्रम आहे. त्याला सर्व थरातील नागरिकांनी देखील चांगला सहभाग दिला आणि.
याप्रसंगी पोलीस उपायुक्त कोकाटे, सहाय्यक आयुक्त डॉक्टर राजू भुजबळ ठाकूर, पोलीस निरीक्षक आखाडे, जगन्नाथ गायकवाड, पवार पाटील, पालकर यांच्यासह नगरसेवक शशी जाधव, सलीम शेख, सुदाम नागरे, योगेश शौरे, नगरसेविका सीमा निगळ, माधुरी बोलकर, हेमलता कांडेकर, दीक्षा लोंढे, डॉक्टर वर्षा भालेराव, सामाजिक कार्यकर्ते भिवानंद काळे, गोकुळ निगळ, संजय राऊत, मधुकर शेठ जाधव, नितीन निगळ, एजाज शेख, बंटी लभडे, संतोष पवार, गोकुळ तिडके, गोकुळ नागरे, सचिव कासार, फुलचंद पाटील उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट सुनील पगारे, सातपूर.